Hello guys, good morning and welcome back to my vlog. तर आज आहे बैलपोळा आणि हा माझा लग्नानंतरचा पहिला पोळा आहे. तर आम्ही जाणार आहे मम्मीच्या इकडे, म्हणजे ते असतं ना की जावयाला गोंडा बांधायचा असतो, तसं काही आहे. तर आम्ही जाणार आहे थोड्या वेळाने, म्हणजे मी चालली आहे आत्ता, आई आणि हे थोड्या वेळानंतर येणार आहे. तर बघूया. आणि आम्ही आमच्या घरात पण मस्त बैलांची पूजा वगैरे केलेली, तर मी तुम्हाला दाखवते, चला बघू. हे बघा इकडे मस्त छान ताईंनी रांगोळी पण काढली आहे आणि मस्तपैकी बैलांची पूजा पण केलेली आहे. छान असं केलं आहे मस्त रांगोळी वगैरे काढून. सो चलो आता मी चालली आहे मम्मीच्या इकडे, सो बघत राहा. तर आता मी इकडे आली आहे मम्मीच्या घरी आणि इकडं पप्पा मस्त सगळा साज मांडून ठेवते. आपण बघू, मी दाखवते तुम्हाला नंतर, पप्पा सांगतील आपल्याला. आरू, स्वरा, लाडू पण आलेला आहे. अय हां, <laughs> आजी मस्त बसली आहे इकडं. मस्त गाई आणि गाईंना मस्त धुतलं आहे छानपैकी, त्यांच्या शिंगांना कलर दिला आहे. आणि तिकडं तो छोटा वासरू बैल, त्याला अजून काहीच नाही केलं आहे, त्याला पण सजवायचं आहे आता मस्त. मस्तपैकी सगळा साज रेडी करून ठेवलेला आहे, सगळं काही आहे. तर पप्पा सांगतील आपल्याला काय काय सगळं त्यांच्याकडे आहे ते.
याला खांडकासरे म्हणते, बांधायला दोन्ही साईडनी.
हां, हम्म
त्याच्यानंतर हे बाय मोरखे आहे, हे गोगर आहे, हे फार जुने आमचे आजोबाच्या हातचे.
हम्म
आम्ही ते जपून ठेवले एक आठवण म्हणून आमची. हे आमच्या आजोबाच्या हातचे हे हे आम्ही आता चायना नवीन निघालं, हे घेतलं चायना चायना पण ते हे आता आमच्या हातचे हे एक वर्ष वापरायचे, फेकून द्यायचं, तसं ते पिढ्या पिढ्या चालणार आहे.
नवीन येते. हां, ते पिढ्यान पिढ्या चालतात.
तर इथे पप्पा मला सगळा जो गाई बैलांचा
ते कसलं आहे ते, काय म्हणतात त्याला?
याला घोगर म्हणतात.
नाही नाही, ते कसलं बनवलेलं हे काय
साज असतो ना त्याच्याबद्दल माहिती सांगत होते, पण मग मी त्याचा सेपरेट व्लॉग बनवला आहे, कारण की याच्यामध्ये जर
हे चमड आहे,
चमड्याचं आहे म्हणून तो इतका दिवस चांगलं राहिलेला मस्त.
टाकला असतं ना तर ते खूप मोठा व्लॉग होत होता, त्याच्यामुळे मी त्याचा सेपरेट बनवला आहे. तर तुम्ही तो पण नक्कीच बघा.
फार जुनं. इकडे ह्या वहिनीचं काम चालू आहे मस्तपैकी, काहीतरी काय बनवताय,
भात लावलाय, आता भजी तळायची.
गरम गरम भजी तळणार आहे मस्तपैकी. भात पण आज मस्त पुरणपोळी आहे जेवायला. इकडं मस्त वासराला सजवायचं, म्हणजे त्याला कलर वगैरे दिले द्यायचं काम चालू आहे. याच्यामध्ये कलर केलाय, त्याच्या पायांना दिलाय, वरती पण द्यायचं ना अजून.
हम्म
तर मी तुम्हाला त्याला पूर्ण सजवला का मग मी तुम्हाला दाखवेल परत.
थोडी भारी
सो बघत राहा तुम्ही पण, किती भारी दिसतंय ते, किती भारी बघतोय ना लाडू तो. त्याचं नाव काय आहे? काय त्याचं नाव ठेवलं यांनी? डुग्या.
आणि इकडे
सो आता आपण बघू त्याचं पूर्ण तो रेडी झाला का मग तुम्हाला परत दाखवाल मी.
तो पिवळा देतोय ना कोणता?
त्याला आता मस्त विठ्ठलाचा पण शिक्का मारताय. सो बघा तुम्ही पण. ए हां, वहिनीने मस्त त्यांच्या बैलांची पूजा केली आहे, त्यांना पूजलं आहे छानपैकी, रांगोळी पण काढली आहे मस्त आणि देव्हाऱ्यात पण मस्त छान केलेलं आहे, दिवा वगैरे लावलेला आहे. इकडे मम्मी मस्त समयांना वाती बनवतीये. इकडे एक औक्षण करायचं ताट आहे. हम्म. हे बघा, सगळी तोंडाला पावडर लावून घेतली, कलर लावून घेतलाय आणि फिरतोय असं येड्यासारखा. हे बघा, सगळी पावडर सांडून ठेवली. आजी बैलपोळा का बरं साजरा करता?
ते वर्षभर आपल्याबरोबर काम करते, मग त्यांना हा श्रावण महिन्यात हा एक दिवस त्यांचा विश्रांतीचा राहत, म्हणून तो बैल पोळा साजरा करते.
हम्म.
जसं माझ्या लेकराचं नातं तसं बैलाचं आणि आपलं शेतकऱ्याचं नातं.
शेतकऱ्याचं नातं. हम्म.
आणि दिदूचा पोळा आहे, तिचं लग्न झालेलं आहे या वर्षी. मग आमच्याकडे पहिल्या वर्षी लग्नाच्या पहिल्या वर्षी आलेला पोळा हा गोंडा म्हटला जातो.
आमच्याकडे परंपरा आहे गा- गोंडा बांधण्याची नवऱ्याला जावायला, नवीन जावायला
हा.
जावयांना लेक जावई आणि जावयांच्या आईला घरी बोलवलं जातं, त्यांना कपडे वगैरे घेतलेले जातात व त्यांना जेवायसाठी घरी बोलवलं जातं.
गोंडा बांधण्याची परंपरा आहे आमच्या. हे काय
आपल्या इच्छेप्रमाणे आपल्या
हम्म.
कलर लागलाय कलर कलर नाही लावला पुसून घे, हे धुवून घे.
मुलीला जे द्यायचं ते देतात, जे आपल्याला जेवढं द्यायचं आहे तेवढं आपण देऊन द्यायचं मुलींना.
हम्म.
आमच्याकडे असा हा आज गोंडा आहे, त्याच्यामुळे आमची दिदू आणि जावई बापू गोंडा बांधायला आज येणार आहे. तर आम्ही सर्व तयारी करतो सगळ्यांची,
जावायला गोंडा बांधायचा आहे, जावायला गोंडा बांधायचा आहे ना. वासराला मस्तपैकी सजवून रेडी झालेला आहे आता तो मस्तपैकी, पण तो काही शांत बसत नाही, सगळं घुंगरू वगैरे वाजतंय ना त्याच्यामुळं मस्तपैकी सजवलंय त्याला.
लय नादान गोळी काकी ये एखादी.
ही त्याची मम्मी आहे.
तू ये सगळं
अ, भैरवनाथाच्या मंदिरात नेतात म्हणजे बैलांना तिथे दर्शन करण्यासाठी. तर आता त्या छोट्या वासरूला घेऊन चालले.
भैरवनाथांनी
मस्तपैकी त्याच्यावर विठ्ठल काढलाय, त्रिशूळचे शिक्के दिले, छानपैकी जय मल्हार टाकलंय.
जय मल्हार. खाली जाय.
ही मोठी गायला पण मस्तपैकी सजवलंय, तिला पण कलर वगैरे दिला मस्त, त्याच्यावर त्रिशूळचे शिक्के दिले आणि ती आता मस्तपैकी गवत खाती. हा इकडे माझा मल्हार लपून बसलाय, त्याला आंघोळ करायची ऑलरेडी भीती वाटते, तर त्याला असं वाटतं की मला पण आंघोळ घालतील की काय, तर लपून बसलाय आणि बाहेर येतच नाही. चल ना मुलो, धर तुला बिस्किट धर, चल.
मी तर गेली होती मम्मीच्या इकडे, पण गावामध्ये प्र म्हणजे कसं की बैलांची मिरवणूक असते, तर मी मिस्टरांना सांगितलं होतं की तुम्ही व्हिडिओ काढून ठेवा म्हणजे आपल्याला डा दा दाखवता येईल. तर मग त्यांनी व्हिडिओ वगैरे सगळे काढून ठेवलेल्या होत्या. तर बघा तुम्ही, कसं असतं ना की दरवर्षी प्रत्येक शेतकरी बांधव आहे ना आपल्या बैलांना मस्तपैकी सजवतो, त्यांना पूर्ण साज घालतो आणि मस्तपैकी त्याची गावात मिरवणूक काढतात, डी जे वगैरे असतो आणि बैलांना आहे ना गावातच भैरवनाथाचं मंदिर आहे ना तिथे दर्शनासाठी नेलं जातं. तर बघू शकता तुम्ही.
इकडं पप्पांनी मस्तपैकी सकाळी सकाळी फ्रेश गुलाब आणून ठेवलेले आणि एवढे सारे फुलं पण आणून ठेवले. आता वहिनीन त्या मस्तपैकी डेकोरेशन करणार आहे. सो बघू आपण, डेकोरेशनचं कॉन्ट्रॅक्ट ह्या वहिनीला दिलं आहे आणि ह्या वहिनीला दिलं आहे, दोघी मिळून आता डेकोरेशन करतील. तर आता बघू आपण कसं होतं त्यांचं डेकोरेशन. आणि इकडे जावयाला बांधण्यासाठी गोंडा पण आणलाय मस्तपैकी घुंगराचा. इकडे सगळे मिळून मस्तपैकी आता फुलांच्या पाकळ्या बनवताय, लाडू सुद्धा काम करतोय.
लाडू पण फुलांच्या पाकळ्या बनवतोय ना लाडू. स्वरा वहिनी त्या सगळ्या मस्तपैकी पाकळ्या करताय. सो आता बघू आपण कसं होतं त्यांचं डेकोरेशन, बघत राहा तुम्ही पण. आत्या पण आली आता मस्तपैकी. चला आत्या आता चालायला लागली थोडी थोडी.
आत्याला पण गोंडा आमच्यासोबत.
माझ्यासोबत आत्याला पण गोंडा आहे. किती वर्षांनी ग?
चाळीस
चाळीस वर्षांनी परत गोंड्याचा मान आलाय माझ्यासोबत. इकडे सगळेजण बसले मस्तपैकी, आत्या मामा पण आलेले आहेत, सगळेजण छानपैकी बसले. वासरू आले आता दर्शन करून आला. इकडे दादानी मस्तपैकी फटाक्याची माळ पण लावतोय. गोडा घाबरला, डायरेक्ट वरती आला. आता इकडे मस्त वहिनी औक्षण करताय.
Welcome.
पोळ्याचा गोंडा बांधायला आम्ही. सगळे आल्याच्या नंतर मग मस्तपैकी आमची एंट्री करताना मस्त आमचं स्वागत केलं फूल वगैरे देऊन आणि सगळं काही रेडी होतं. तर आमच्या इकडे अशी प्रथा आहे ना की लग्न झाल्यानंतर आहे ना पहिला जो पोळा येतो ना तेव्हा मुलीला, जावयाला आणि मुलीच्या सासूबाईंना बोलवलं जातं, त्यांना नवीन कपडे वगैरे घेतले जातात, औक्षण केलं जातं, जावयाला आणि विहीनबाईंना गोंडा बांधला जातो. तर अशी सगळं काही आम्ही प्रथा परंपरा जे काही आहे आपलं ते करत असतो. तर माझ्या मम्मी पप्पांनी सगळं काही केलं होतं आणि सोबतच माझ्या आत्या मामांना पण बोलवलं होतं, त्यांना पण सगळं काही केलं. म्हणजे एक हौस असते ना, तशी माझ्या मम्मी पप्पांना खूप हौस आहे. तर बघत राहा.
आता आम्हाला जेवणामध्ये मस्तपैकी गरमागरम पुरणपोळी आहे, मस्त गरम गरम भजी. सो आता आम्ही सगळेजण मस्तपैकी जेवण करतो. या तुम्ही पण जेवण करायला. तर आता आम्ही आलो आहोत आमच्या घरी आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालं. त्याच्यानंतर मग आम्ही थोड्याशा गप्पा मारल्या, त्याचं काही शूट नाही घेतलं. आणि मग आता आम्ही घरी आलो आहे. पाऊस पण चालू होता, त्याच्यामुळे मग पाऊस थांबला आणि पटकन घरी निघून आलो. तर मग असं झालं आमचा बैलपोळाचा सण साजरा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना bye bye and good night.